राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
अक्षता म्हात्रे यांच्या निर्घृण हत्येनंतर उरण येथील यशस्वी शिंदेची हात पाय कापून गुप्तांगावर वार करणाऱ्या आरोपीस फाशी द्या व ड्रग्ज विक्री बलात्कार होणार नाही याची गॅरंटी द्या, संतप्त महिलांचा आक्रोश.
ड्रग्ज करून ते सगळं ड्रग्ज करतोय, हे रेप आणि हे उरणमध्ये परत कधीच नाही होणार.
नाही व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
असा हे गॅरंटी घेऊ शकताय का? हे आम्हाला पाहिजे. परत कधी झाला आणि असं हे विचार पण नाही आला पाहिजे. एक एक पोरं आजकालचे छोटे छोटे पोरं, 7 आठवीचे सातवीचे पोरं ड्रग्ज करतात स्कूलमध्ये, ते चार फाट्यावरती त्या त्या जाग्यावरती ते ड्रग्ज विकतायत खुले आम उरणमध्ये. एवढूसा उरण आहे, काय करताय काय करतायत?
पोलीस प्रशासन काय करतोय हा सवाल आहे.
काय करताय हे पोलीस? टाकतायत, बेल भेटली काढतायत, कचेरीमध्ये जा, कोर्टात जा, दर महिन्यात जा.
आता हा प्रश्न जनतेनेच उचलला.
पण ते रेप झालाय, ते न्याय द्या प्लीज. आणि आत्ताच्या आता द्या, ओरडून काहीच नाही होणार आहे. आणि हे परत कधीच नाही घडायला पाहिजे उरणमध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे खूप चालू आहे ते.
दीदी, 100% फाशी मिळणार हा विषय आहे. वडील आहेत, ऐक, आता आपल्याला पोलीस यंत्रणा ताब्यात घेऊ शकतो का? नाही. मग आपण न्याय पोलिसांकडून आणि 100% वडील आहेत. सर्व नेत्यांची, सर्व सामाजिक संघटनांची एकच मागणी की फाशी, जन्मठेप नाही, फक्त फाशी आणि फाशी. हा विषय 100% आहे.
त्याला पकडल्यानंतर आपण कोर्टामध्ये
कोर्टामध्ये पण असाच जायचं आहे.
अलिबाग.
आणि त्याला नाही, पनवेलला.
हा, पनवेलला.
त्याला कुठल्याही प्रकारचा जामीन कुठलाही वकील त्याची वकील घेणार नाही.
फाशी नाही तर आमच्याकडे द्या.
कायद्याने, कायद्याने.
कायद्याने होईल, आपल्याकडे देता येत नाही कायद्यात.
ऐक पहिलं, त्याला फास्ट ट्रॅकवर 2-3 महिन्यामध्ये त्याला कुठलाही म्हणजे त्याला सपोर्ट न देता 2-3 महिन्यामध्ये त्याला फाशी होईल.
वकिलाने पण केस नाही घेतली पाहिजे.
आणि
आणि कोण घेईल? त्याची पण पोरगी असेल ना.
ती आपण काळजी घ्यायची, आपण काळजी समजा घेतलीच एखादी तर ते आपण तिथे कोणी घेऊ शकत नाही.
कोणी नाही घेणार.
कोण नाही घेणार? कोण घेईल? कोण घेणार?
अरे नाही घेणार कोणी पण.
फाशी, फाशी.
आपण काळजी. येस, 100%
फाशी तर फाशी.
ठीक आहे, आता तू समजावला जा.
आणि लवकरात लवकर करा.
ठीक आहे, लवकर.
प्लीज, लवकरात लवकर करा, एवढा वेळ नका लावू. त्या आरोपीला जमा करून ठेवू नका. कोणत्या महिना नाही त्याचा तुम्ही लोकं.
दीदी, पाणी घे, पाणी घे, पाणी घे, पाणी घे. नाही नाही, शेठ, याच्याबद्दल नाही का तुम्ही आवर्जून एक नाही का त्यांना हे सांगा की ह्या गोष्टी बंद व्हायला पाहिजेत आपल्या उरण तालुक्यामध्ये.
तर अक्षरशः बंद